सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांबाबत राज्यात सुरू असलेल्या तपासणीत सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आल्याचं राज्य सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. नाशिक जिल्ह्यात सुमारे पंधरा लाख सत्तर हजार महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यातून दुहेरी लाभ घेणाऱ्या आणि निकषात न बसणाऱ्या तब्बल दोन लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आल्याचं समजतंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला आणि बालविकास विभागानं शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवलेली होती. त्या सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर झाली. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचं तर काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचं निदर्शनास आलं. इतकंच नव्हे तर काही ठिकाणी चक्क पुरुषांनी योजनेचा लाभ घेतल्याचं धक्कादायक वास्तव उघडकीस आलेलं आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील जवळपास दोन लाख महिला या अपात्र ठरल्या असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.